नमस्कार, आपण पाहता सहारा समाचार. 13 जून रोजी युवा सेना प्रमुख, वरळी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदित्यजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री गजानन महाराज वृद्धाश्रम, नायगाव बोर्डी येथे अन्नदानाचा कार्यक्रम करून साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी पश्चिम विदर्भ अध्यक्ष सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ शिवसैनिक ओमप्रकाश दीक्षित व शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे आजोळ असलेले अनंतरावजी पिंपळकर तसेच अनिल तायडे, युवासेना जिल्हाप्रमुख चेतन जवंजाळ, शिवसेना उपजिल्हाप्रमुख आशिष वाटाणे, युवासेना उपजिल्हाप्रमुख राहुल गावंडे, युवासेना तालुका प्रमुख शिवाजी पाटील चराटे, युवासेना तालुका प्रमुख समन्वयक अतुल अवघड, युवासेना संघटक कृष्णा पाटील बोंडे व आजी माजी सर्व पदाधिकारी हजर होते. तसेच युवा सेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया सारा समाचाराचा आढावा. मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी माननीय युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा झाला आणि प्रत्येक शिवसैनिकांनी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्या कानी कोपऱ्यातून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. अशातच आपल्यासोबत युवा सेनेचे जिल्हा समन्वयक चेतन जवंजाळ यांनी माननीय आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी नायगाव बोर्डी येथील वृद्ध आश्रममध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि आज अचलपूर तालुक्यातील अनेक त्यांच्यावाले कार्यकर्ते आणि शिवसैनिक, युवा सेनेचे युवा कार्यकर्ते हे सुद्धा नायगाव बोर्डी इथे गेलेले आणि तिथे जाऊन तिथं माननीय आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस साजरा केला आणि त्या निमित्ताने जे वृद्ध आश्रममध्ये जे महिला पुरुष जे आहेत त्यांना जेवणदान दिला आणि त्या संदर्भात आपल्यासोबत युवा सेनेचे जिल्हा समन्वयक चेतन जवंजाळ पाटील हे आपल्यासोबत जुळले आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. काय आज आपण शिवसेनेच्या युवा सेनेचे जे आदित्य ठाकरे आहेत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आणि सर्व शिवसैनिकांना घेऊन आपण वृद्धाश्रममध्ये जे हे केलं आहे, वाढदिवस साजरा केलेला आहे, त्या निमित्त आपण काय सांगाल?
आज झालेले आमच्या नेते माननीय युवासेना पक्ष नेते आणि माननीय श्री शिवसेना नेते तसेच माननीय आमदार माजी मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने तर माझा वाढदिवस हा कुठेही अति उत्साहात करण्यात येऊ नये. झालेली कालची घटना त्याला श्रद्धांजली देऊन आम्ही सर्वांनी शांतरित्याने जिथे आम्ही समाज उपयोगी सांगितल्याप्रमाणे तो वाढदिवस आम्ही साजरा केला. जे शिकवण बाळासाहेबांची आहे त्या शिकवणीत आम्ही वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा करताना का व्यर्थ कुठेही अति न करता वृद्धाश्रम जिथे ज्यांना गरज आहे तिथंच आम्ही तेवढं अन्नदान करण्याचा प्रयत्न केला, आणि वृद्धाश्रम येथे काही अन्नदाते अन्नदान करण्याकरिता आले. आमचे युवा सेनेचे आणि तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तिथं उपस्थित होते. वृद्धाश्रमाला आम्ही अन्नदान आणि अन्न धान्य तिथं आम्ही देण्याचा प्रयत्न केला एक छोटासा. त्यामध्ये उपस्थित असताना आम्हाला ज्येष्ठ शिवसैनिक परतवाडा अचलपूर, अचलपूर विधानसभामधले, अचलपूर तालुक्यामधले ज्येष्ठ शिवसैनिक आणि जे बाळासाहेबाचे आजोळ असलेले अनंतरावजी पिंपळकर दादा, तसेच ज्येष्ठ शिवसैनिक ओमप्रकाशजी दीक्षित महाराज, ज्येष्ठ शिवसैनिक अनिल भाया तायडे, उपजिल्हा प्रमुख आशिषदादा वाटाणे, तसेच आमचे उपजिल्हा प्रमुख युवासेना राहुलदादा गावंडे, युवा सेनेचे नवीन तडफदार असलेले तालुका प्रमुख शिवाजीराव चराटे, तसेच मी स्वतः युवा जिल्हा समन्वयक अमरावती. या पद्धतीनं आम्ही एक छोटासा कार्यक्रम करून एक कुठंही वाजागाजा न करता, कुठंही ओवापोवा न करता आम्ही बाळासाहेबांना दिलेली आम्हाला शिकवण 80% राजकारण, 80% समाजकारण, 20% राजकारण या हेतूने आम्ही सर्वसाधारण शिवसैनिकाप्रमाणे सर्व गोरगरिबांना ज्यांना जे अन्नाची गरज असेल त्यांना अन्नदान करण्याकरता असा छोटासा आम्ही कार्यक्रम केला. त्याबद्दल आम्ही सर्व आमचे शिवसैनिक, युवासेना, युवासेना अचलपूर तालुका, युवासेना चांदूर बाजार तालुका यांच्या वतीनं आम्ही त्यांना एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता.
युवा सेनेचे चेतन जवंजाळ हे तडफदार आणि सक्रिय शिवसेनेचे आणि युवा सेनेचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. अनेक त्यांच्या हातून आंदोलनसुद्धा आंदोलनामध्ये सहभाग राहतो आणि आज अचलपूर तालुक्यामध्ये त्यांच्या समाजकार्याची दखल घेतली जाते आणि सामाजिक काम बांधिलकी जोपासत त्यांनी आज माननीय आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस कुठंतरी काल प्लेन क्रॅश झाला आणि त्या क्रॅशमध्ये जवळपास 240 लोकांचा मृत्यू झाला आणि ते दुर्दैवी घटना झाली. त्यामुळं माननीय आदित्यजी ठाकरे यांचा वाढदिवस शांत आणि चांगल्या म्हणजे याच्यामध्ये व्हावं या हेतूने त्यांनी आज वृद्धाश्रममध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला आणि आज वृद्धाश्रममध्येच त्यांनी वाढदिवस साजरा केला. त्यावेळेस असंख्य शिवसैनिक, युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या वृद्धाश्रममध्ये उपस्थित होते आणि अशा प्रकारे संपूर्ण तालुक्यात युवा सेनेच्या वतीने अनेक ठिकाणी तिथं माननीय आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश परकुंडे, अमरावती. आपल्यासोबत युवा सेना तालुका प्रमुख शिवाजी सराटे हे सुद्धा आहेत आणि हे सुद्धा त्या कार्यक्रमाला होते. काय सांगाल या कार्यक्रमासंदर्भात?
कालच्या झालेल्या घटनेमुळे सगळ्यात आधी साहेबांनी, माननीय श्री आदित्य साहेबांनी प्रतिक्रिया देऊन सर्व युवा सैनिकांना आणि शिवसैनिकांना आवाहन केलं होतं की 13 तारखेला माझा वाढदिवस आहे, कोणीही वाजागाजा न करता थाटामाटात वाढदिवस मला साजरा करायचा नाही आहे. तरी आम्ही आमच्या साहेबांना आम्हाला त्यांचा कार्यक्रम छोटासा लहानसा कार्यक्रम करायचा होता, म्हणून आपल्या अचलपूर तालुक्यातच नायगाव बोर्डे येथे नवीनच झालेलं वृद्धाश्रम आहे, तिथं जवळपास 15-20 लोक आहेत आणि त्या 15-20 लोकांना आम्ही अन्नदान करून साहेबांचा वाढदिवस तिथं साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि तिथंच आम्ही साहेबांना शुभेच्छा पण दिल्या.